Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
जनसामान्यांचा बुलंद आवाज कर्मयोगी. पुन्हा बाजार ऑनलाईन धमाका चौदा एकोणसाठ एकोणतीस चाळीस सदुसष्ट शहाऐंशी नव्वद अठ्ठेचाळीस. सोमवारी झिरो आठ त्याची पत्ती, मंगळवारी एक्क्याऐंशी त्याची पत्ती, बुधवार झिरो नऊ त्याची पत्ती, गुरुवार चोपन्न त्याची पत्ती, शुक्रवार त्र्याहत्तर त्याची पत्ती, शनिवार साठ त्याची पत्ती. अंकचक्र अट्टा चव्वा पंजा छक्का स्पेशल साप्ताहिक चौदा त्याची पत्ती, एक्केचाळीस शेहेचाळीस त्याचे शॉर्टकट. सर्व बाजारांकरता फायनल जोडी एक्क्याण्णव सत्याऐंशी साठ सत्तर झिरो आठ एकोणचाळीस बारा झिरो सात एकतीस ऐंशी पंच्याहत्तर पासष्ट नव्वद शहाऐंशी सतरा. चिमटा एस एस एस. अरे काय भाषण लिहिलेलं आहे, यात एकही फळक वादग्रस्त नाही. नव्वद पासष्ट दोन कार्टून दिलेले आहेत. साप्ताहिक भविष्यवाणी सोमवार पंजाब पत्ती आणि त्याचे छक्का, त्याचे पत्ते आणि कट, झिरो त्याचे पत्ते आणि कट. मंगळवार एक्का सत्ता नववा एक्क्याचे पत्ते आणि कट, सत्याचे पत्ते आणि कट, नव्याचे पत्ते आणि कट. बुधवार दुरी सत्ता झिरो दुरीचे पत्ते आणि कट, सत्याचे पत्ते आणि कट, झिरोचे पत्ते आणि कट. गुरुवार तिरी चव्वा सत्ता त्याचे पत्ते आणि कट, तिरीचे चव्याचे पत्ते आणि कट, सत्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार एक्का आठा नववा एक्क्याचे पत्ते आणि कट, आठ्याचे पत्ते आणि कट, नव्याचे पत्ते आणि कट. शनिवार पंजा छक्का झिरो त्याचे पत पंजाचे पत्ते आणि कट, छक्क्याचे पत्ते आणि कट, झिरोचे पत्ते आणि कट. जोडीमध्ये नशीब बारा एकोणपन्नास पंचावन्न अठ्ठावीस शहाण्णव झिरो चार सत्तर पासष्ट. सोमवारी एकोणतीस त्याचा पत्ता आणि ओपन टुकलोचा पत्ता, मंगळवारी चौतीस त्याचा ओपन टुकलोच पत्ता, बुधवारी सतरा त्याचा ओपन टुकलोच पत्ता, गुरुवारी छप्पन त्याचा ओपन टुकलोच पत्ता, शुक्रवारी तीस त्याचा ओपन टुकलोच पत्ता, शनिवार अठरा त्याचा ओपन टुकलोच पत्ता. जोडी राशी व सर्व ऑनलाईन लॉटरी. अंकचक्र दुरी एक्का नववा पंजा स्पेशल साप्ताहिक सदुसष्ट त्याची पत्ती त्यांनी त्याची कटमध्ये फक्त सोमवार करता. मिलन डे तिरी दुरी तिरी चव्वा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मिलन नाईट ऑनलाईन एक्का सत्ता अठ्ठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. सूर्यरास ऑनलाईन पंजा छक्का आणि झिरो, पंजाचा पत्ता आणि ब्रॅकेट, छक्क्याचा झिरो आणि ब्रॅकेट, छक झिरोचा तिर पत्ते आणि ब्रॅकेट, दुरी नववा झिरो त्याचे पत्ते झिरो, दुरीचा पत्ते आणि ब्रॅकेट, झिरो नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार पंचेचाळीस साप्ताहिक पंचांग एक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, तिरी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार राशी एक्का पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, एक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार राशी दुरी झिरो, दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार राशी एक्का अट्टा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचा पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार राशी नववा सत्ता नवव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार पंजा आठा त्याचे पत्ते, पंजाचे पत्ते आणि आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. एकोणतीस ब्याण्णव तेरा एकतीस त्याचे पत्ती.
सोमवार का शुभ अंक एक्क्याण्णव, विकली एकच राशी चौऱ्याहत्तर अठ्ठावीस. मंगळवारची राशी एकोणसाठ त्याचे पत्ते. बुधवारची विधी शहाऐंशी एक्केचाळीस झिरो सात. शुक्रवारचा कुंभ झिरो चार अठरा पंच्याण्णव. मंगळवार की राशी मंगळवार ते शनिवार राशी चकटक एकावन्न. ऑनलाईन लॉटरी स्पेशल शहाऐंशी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. स्पेशल भविष्यवाणी बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. एकच पंचांग पासष्ट त्याचे कटमध्ये आहेत. एकतीस बावन्न त्र्याऐंशी अकरा चौऱ्याहत्तर आणि सत्तर. ऑनलाईन कल्याण साप्ताहिक धमाका सत्तावीस. ऑनलाईन मिलन साप्ताहिक धमाका एकोणीस. ऑनलाईन मेन बाजार साप्ताहिक धमाका त्र्याण्णव. स्पेशल अडुसष्ट त्याची पत्ती, त्रेपन्न त्याची पत्ती, तुमचे भाग्य तुमचा हाती, दुर्री त्याची पत्ती त्याची ब्रॅकेट, अठ्ठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, सायकल दुर्री तिरी पंजा अठ्ठा छक्का सत्ता अठ्ठा नववा सायकल. साप्ताहिक बादशाह कल्याण व मेन बाजार अडुसष्ट त्याचे पत्ती. साप्ताहिक सर्व बाजार करतात पान चार्ट एका दुरी तिरी चव्वा पंजा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. साप्ताहिक सर्व बाजार करता पाना चार्ट छक्का सत्ता अठ्ठा नववा झिरो त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. एका दहा सोळा चौदा सतरा दुरी एकवीस सव्वीस तेवीस चोवीस तिरी तेहतीस छत्तीस चौतीस सदोतीस पंचव्वा चौवेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास पंजा छप्पन एकावन्न सत्तावन्न बावन्न छक्का सदुसष्ट बासष्ट एकसष्ट पासष्ट सत्ता एकाहत्तर एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठा त्र्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी नव्वा एक्क्याण्णव नव्वद ब्याण्णव त्र्याण्णव झिरो झिरो दोन झिरो तीन झिरो चार झिरो सहा. विधी लिखित पंचांग साप्ताहिक सोमवारी बारा एक दोन हजार सव्वीस. सूर्यराज ऑनलाईन शुभ अंक मेन बाजार सोमवार ते बुधवार त्र्याहत्तर शहाऐंशी एकवीस, गुरुवार ते शनिवार एकोणसत्तर एकतीस त्र्याण्णव, बुधवार ते गुरुवार साठ एकवीस अठ्ठेचाळीस, शुक्रवार फक्त झिरो चार अठरा सत्त्याण्णव. साप्ताहिक जॉकपाट राईट जोडी एकशे साठ संगम एकशे साठ वर त्रि एकशे सत्तर वर छक्का चारशे ऐंशी वर एक्का ऑब्लिक अठ्ठा राई राईट जोडी पंच्याऐंशी त्याचा पत्ता चोपन्न त्याचे पत्ते. गृहराज झिरो चारची झिरो चार तेरा सव्वीस एक्क्याण्णव. साक्षे साप्ताहिक संगम एकशे छत्तीस वर एकशे सदुसष्ट चारशे ऐंशी वर एकशे तेवीस तीनशे साठ वर चारशे सत्तर पाचशे साठ वर एकशे अठ्ठेचाळीस. सोमवार ते बुधवार नववा त्याची पत्ती त्याचे ब्रॅकेट पंजा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवार ते शनिवार झिरो त्याची पत्ती आणि ब्रॅकेट नऊ छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. विधी लिखी पंचांग सोमवार एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट म चव्वा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दुरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मंगळवार राशी पंजा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट अठ्ठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. बुधवार राशी एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दुरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट झिरो त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवार राशी दुरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट सत्ता त्याची पत्ती आणि ब्रॅकेट नववा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार दुरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवार एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट अठ्ठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट नववा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. बुधवार नव्वद एकशे ऐंशी पाना, शनिवार चौऱ्याहत्तर दोनशे पन्नास पाना. साप्ताहिक भविष्य त्र्याऐंशी एकशे सत्तर पाना, चौसष्ट तीन चार नऊ पाना तीन चार नऊ पाना. मंगळवारचा स्पेशल टाइम शॉर्ट त्रेपन्न.
सूर्यरास ऑनलाईन सोमवारचा पंजा सत्ता नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. मंगळवार दुरी छक्का नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. बुधवार तिरी चव्वा झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. गुरुवार एक्का चव्वा पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. शुक्रवार दुरी आठा झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. शनिवार चव्वा सत्ता झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. मेन बाजार भविष्यवाणी सोमवार दुरी पंजा नववा दुरी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार तिरी छक्का झिरो त्याचे पत्ते तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, छक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट, एका चव्वा सत्ता एक्काचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार दुरी पंजा आठा दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार तिरी छक्का नववा तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, छक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक जोडी एकवीस बावीस चोवीस चौऱ्याहत्तर शहात्तर एकोणऐंशी साठ पासष्ट सदुसष्ट. सोमवार ते शनिवार स्पेशल चान्स पंच्याहत्तर एकावन्न एकच फायनल झिरो पहाटेचे स्वप्न छक्का. सोमवार ते शनिवार दुर्री त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. ऑनलाईन धमाका सोमवार ऑनलाईन लॉटरी सत्तर पासष्ट ऐंशी सहा सात आठ. मंगळवारचे ऑनलाईन लॉटरी बहात्तर त्र्याण्णव एक्क्याऐंशी सात आठ नऊ. बुधवारचं ऑनलाईन एकाहत्तर झिरो सहा तेरा एक सात झिरो. गुरुवारची ऑनलाईन लॉटरी सत्याऐंशी एकतीस वीस दोन तीन आठ. शुक्रवार ऑनलाईन लॉटरी चोवीस एकोणसाठ पासष्ट दुरी पंचायत छक्का. शनिवारची ऑनलाईन लॉटरी ब्याण्णव अठरा सत्तावीस एक्का दुरी नववा. टाइम बाजार साप्ताहिक भविष्यवाणी सोमवार चव्वा पंजा सत्ता चव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार एक्का नवा झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, एक्क्याचे नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार दुरी चव्वा नववा दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार सत्ता अठ्ठा झिरो गुरुवार <clears throat> सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार तिरी आठा झिरो तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार दुरी आठा नववा दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. हे बघा, विधी लिखित पंचांग राशी भविष्य हे भविष्य ज्ञान व आकडेवारी मोड यावर आधारित आहे. हे काल्पनिक असून त्याचे कोणतेही ठोस पुरावे अथवा शासकीय शास्त्रीय आधार नाही. अशाच प्रकारचे एखाद्या दुसऱ्या छापील पत्रकारावर मिळतील जुळतील आकडे मोड वाढल्यास तो निव्वळ योगायोग समजावे. त्यातील खरेपणाचा संपादक व व्यवस्थापक विधी विभाग कोणतेही खात्री किंवा हमी देत नाही, याबाबत नोंद घ्यावी.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.